आज आपण मस्त हिरव्या mugacha dosa करणार आहोत. तर बघू शकता मी एक वाटी अशी मूग भिजत घातले होते. तर आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. असे मी सर्व मूग असे घालून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. थोडं जिरं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घाला, थोडा कढीपत्ता आणि बारीक असा चार चमचे रवा घालूया, म्हणजे आणखी डोसा क्रिस्पी होईल, कुरकुरीत. तर आता मी याला मिक्सरला वाटून घेते व तुम्हाला पण दाखवते. आता छान असं मस्त मी वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण छान असे कुरकुरीत डोसे बनवायला घेऊया. तसं पातळही नको आणि एकदम जाड पण नको, अशी बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. तर तावा छान तापलेला आहे, त्याला छान ऑइल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण डोसा पसरवून घेऊया. तर बघू शकता असा मस्त मी पसरवून घेतलेला आहे. तर आता त्याच्या कडेनं थोडं असं ऑइल सोडूया, म्हणजे छान असा शिजला जाईल. तर दोन ते तीन मिनिट डोशाला असं छान असं मस्त शिजवून घेऊया. बाजूचे काट असे मोकळे झालेले आहे. तर तावा सोडलेला आहे, तर समजायचा की आपला डोसा छान शिजलेला आहे. तर आता आपण त्याला मस्त असं काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही असा मस्त कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे मी सर्व डोसे बनवून घेते. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला डोसा. आणि पौष्टिकसुद्धा आहे, नक्की ट्राय करा. खाण्यासाठी एक छान अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, ते घालत आहे. थोडे फुटाणे घालत आहे. नक्की ट्राय करा, ही चटणी खूप छान लागते. आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, सात आठ कढीपत्त्याचे पानं घालूया, थोडं जिरं आणि चवीनुसार मीठ. अशी मिक्सरला मी चटणी फिरवून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया.
तर आता आपण त्यावर तडका टाकूया. तर मी दोन चमच तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरं टाकून घेऊया व गॅसवर गरम करायला ठेवूया. आता आपण त्यावर छान असा मस्त तडका सोडून घेणार आहोत व त्याला छान असं मस्त मिक्स करून घेते. तर बघू शकता छान अशी मस्त आपली चटणी डोशासोबत खाण्यासाठी रेडी आहे.